नमस्कार, मी राणी कासलीवाल, ATV news मध्ये आपलं स्वागत. आणि आता पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील काही महत्त्वपूर्ण घडामोडी. उन्हाचा कडाका वाढल्याने राज्यातील अनेक भागांमध्ये पिण्याच्या पाण्याची टंचाई निर्माण झाली आहे आणि याचा फटका जनावरांनाही बसत आहे. पाणी नसल्याने नगर जिल्ह्यात चाऱ्याचे उत्पादन घटले आहे. राज्यात बहुचर्चित राहिलेली ahmednagar लोकसभा मतदारसंघासाठी तेरा मे या तारखेला मतदान झाले. याच दिवशी शिर्डीतही मतदान झाले. ahmednagar लोकसभेसाठी विक्रमी सहासष्ट पॉईंट एकसष्ट टक्के तर शिर्डीत त्रेसष्ट पॉईंट तीन टक्के मतदान झाले. परंतु मतदान न करणाऱ्यांची संख्याही जास्त होती. ही संख्या नेमकी किती होती याबाबत आकडेवारीतून जाणून घेऊयात. ahmednagar आणि शिर्डी या दोन्ही मतदारसंघात मिळून छत्तीस लाख एकोणसाठ हजार दोनशे एक मतदारांपैकी बारा लाख एक्क्याऐंशी हजार दोनशे एक मतदारांपैकी बारा लाख एक्क्याऐंशी हजार सातशे पस्तीस मतदारांनी मतदानाकडे पाठ फिरवली. नगर शहरातील गुंडागर्दी, गुन्हेगारी या घटना कमी होताना दिसत नाही. टोळी युद्ध, हाणामारी आदी घटना वारंवार घडत असून आता अगदी खून करणे, खुनाचा प्रयत्न करणे आदी गोष्टी शहरात घडू लागल्या आहेत. आता नगर शहरातील बोलेगाव परिसरातील एक धक्कादायक घटना समोर आली आहे. बुधवार दिनांक पंधरा मे रोजी सकाळी साडेदहा वाजण्याच्या सुमारास बाउन्सर म्हणून काम करीत असलेल्या तरुणीचा कॉलेजमधील ओळखीच्या मुलाने घरी येऊन धारदार शस्त्राने गळा कापल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या प्रकरणी सोमनाथ वैरागर, पूर्ण नाव पत्ता माहीत नाही, याच्या विरोधात तोफखाना पोलीस ठाण्यात खुनाचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. कोमल अशोक मोहिते असे हल्ला झालेल्या तरुणीचे नाव आहे.
इलेक्ट्रॉनिक क्षेत्रातील ahmednagar जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी. एकशे पंचावन्न पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, अठ्ठावीस पेक्षा अधिक जगतविख्यात ब्रँड्स येथे उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती refrigerator, air conditioner, cooler, washing machine यांसारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये. H D F C, Bajaj finance, T V S यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. राम एजन्सी, चावेडी, नवी पेठ, मार्केट यार्ड, ahmednagar.
Darewadi ग्रामपंचायतच्या सरपंच स्वाती सुभाष बेरड यांनी अनेक वेळा जिल्हा परिषद आणि पंचायत समिती यांना पत्रव्यवहार करून देखील गावात पंधरावा वित्त आयोग योजनेचे विविध विकास कामे वेळेत न केल्यामुळे परवानाधारक ठेकेदार जाणीवपूर्वक कामे सुरू करत नसल्याच्या निषेधार्थ ठेकेदारावर कारवाई करून कामे त्वरित चालू करण्याच्या मागणीसाठी पंचायत समितीच्या कार्यालयात उपोषण सुरू केले आहे. गरोदर मातांसह नवजात बालकांना उत्तम प्रकारे आरोग्य सुविधा उपलब्ध करून सुदृढ पिढी घडविण्याचे कार्य आनंद ऋषीजी हॉस्पिटल करत आहे. भावी पिढीच्या सुदृढ आरोग्यासाठी या हॉस्पिटलची भूमिका महत्त्वाची ठरत आहे. अतिदक्षता विभाग, सर्व आरोग्य सुविधांनी सज्ज अद्ययावत यंत्रणा आणि तज्ज्ञ डॉक्टर समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत आरोग्य सुविधा घेऊन जात असून या सेवा कार्यात सहभागी होण्याचा अभिमान वाटत असल्याचे प्रतिपादन उद्योजक कुंदन कांकरिया यांनी केले. राज्यातील अनेक जिल्ह्यांना अवकाळी पावसाने झोडपले आहे. काही ठिकाणी उकाड्यापासून दिलासा मिळाला असला तरी काही ठिकाणी शेतीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्यामुळे शेतकरी संकटात सापडलाय. हवामान विभागाच्या अंदाजानुसार वीस मे पर्यंत अवकाळी पावसाचे संकट कायम आहे. आज महाराष्ट्रात काही ठिकाणी जोरदार पावसासह वादळी वाऱ्याची शक्यता आहे. तर मुंबई, ठाणे, पालघरमध्ये तुरळक ठिकाणी काही तासांसाठी पावसाची रिमझिम पाहायला मिळू शकते. मात्र दिवसभर उकाडा जाणवण्याची शक्यता I am डीने वर्तवली आहे. ahmednagar लोकसभा मतदारसंघात यावेळी मतदानाचा टक्का किंचित वाढला आहे. शहरापेक्षा ग्रामीण भागात अधिक उत्साह असल्याचे पाहावयास मिळाले. निवडणूक आयोगाने मतदान वाढविण्यासाठी राबवलेल्या विविध उपक्रमासोबतच ग्रामीण भागातील राजकीय चढाओढ आणि मधल्या काळात न झालेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका मतदान वाढीमागे असल्याचे सांगण्यात येते. आता यावरून निकालाचे अंदाज बांधले जाऊ लागले आहेत. महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे पाटील आणि महाविकास आघाडीचे उमेदवार निलेश लंके यांच्यात चुरशीची लढत झाली आहे. त्यामुळे आता मतदानाच्या आकडेवारीवरून विजयाची गणिते मांडली जाऊ लागली आहेत. तर दुसरीकडे प्रशासनाकडून अनेकदा सुधारित आकडेवारी जाहीर केली जात असताना टक्केवारीत वाढ झाल्याचे दिसून येत असल्याने त्याचीही चर्चा सुरू झाली आहे. आणि आता आज ahmednagar घडामोडीमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. पुन्हा भेटू पुढच्या घडामोडीत. तोपर्यंत पाहत रहा ATV news चोवीस तास. नमस्कार.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर. अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.